सभापती महोदय, माझे या संदर्भात चार प्रश्न आहेत. दहा ऑक्टोबर दहा ऑक्टोबर रोजी मंत्रिमंडळाच्या बैठकीत अठ्ठावन्न हजार चारशे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना टप्पा अनुदानाच्या योग्य त्या टप्प्याचे अनुदान मंजूर करण्याचा निर्णय हा झालेला आहे. अनुदान वितरणाच्या मंत्रिमंडळाचा निर्णय अंमलात न आणल्यामुळे
तुम्ही उत्तर दिल्यानंतर तुम्ही काय बोललेच नाही. आता त्यांचा प्रश्न झाल्यानंतर तुमचं काही नाही.
अनुदान मंजूर करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाचा आहे, तो निर्णय अंमलात न आणल्यामुळे मंत्रिमंडळाचा होत असलेला अवमान दूर करण्यासाठी तात्काळ चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाप्रमाणे अनुदान वितरित केले जाईल का, हा माझा पहिला प्रश्न आहे. टप्प्याच्या अनुदानाचे जे निर्णय आहेत, शासन निर्णय आहेत आणि ते मंत्रिमंडळाच्या निर्णयानंतर घेतलेले आहेत. त्यामध्ये अकरा दहा दोन हजारचा पहिला निर्णय आहे, वीस जुलै दोन हजार नऊचा दुसरा मंत्रिमंडळाच्या नंतर घेतलेला निर्णय आहे आणि आता पंधरा अकरा दोन हजार अकराच्या शासन निर्णयाप्रमाणे पाचव्या वर्षी वीस टक्के आणि क्रमशः नवव्या वर्षी शंभर टक्के अनुदान देण्याची शाश्वती त्यामध्ये अंतर्भूत आहे. हे सर्व शासन निर्णय अधिक्रमित झाले आहेत काय, हा माझा पहिला प्रश्न आहे. याच्यामधला दुसरा प्रश्न आहे. आणि जर हे जर हे शासन निर्णय अधिक्रमित झाले असतील तर त्याचा उल्लेख कोणत्या शासन निर्णयामध्ये आहे? माझा तिसरा प्रश्न आहे, तसे जर नसेल तर पंधरा अकरा दोन हजार अकराचे मंत्रिमंडळाने मंजूर केलेले प्रचलित अनुदानाचे धोरण मंत्रिस्तरावर बदलणे आणि त्यास अनुसरून एकोणीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या आदेशाने शाळा कोणत्याही टप्प्यावर असो त्या शाळेला वीस टक्के अनुदानाच्या टप्प्यावर गोठवून ठेवणे शासनाच्या बिझनेस रूलमध्ये बसणारे आहे काय? आणि सरसकट अनुदानाचे तत्कालीन मंत्र्यांनी दिलेले आदेश दुरुस्त करून प्रचलित टप्पा अनुदानाचे मंत्रिमंडळाने मंजूर केलेले धोरण शासन जाहीर करील काय? आणि शेवटचा प्रश्न आहे, शिक्षकाला अर्धपोटी अथवा उपवासी ठेवल्यामुळे अनेक वर्षे दर्जेदार शिक्षणात पहिल्या क्रमांकावरील राज्याला सातव्या क्रमांकावर ढकलण्यात आले आहे. टप्पा अनुदानाचे प्रचलित धोरण संस्थगित करून शिक्षणा शिक्षणात राज्याला देशात शेवटचा क्रमांक गाठायचे आहे काय?
मंत्री महोदय, दराडेंच्या उत्तरासहित त्यांचं उत्तर द्या. नाही नाही, मंत्री महोदय बोला आपण. त्यांचा काही प्रश्न राहिला त्याच्यासहित उत्तर द्या.
नाही, मला वाटलं तुम्ही क्लब करायला बोलताय.
नाही नाही, आपल्याला बोलायचं आहे.
सभापती महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये जे वेगवेगळ्या शासन निर्णयांचा आपण या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, खरं म्हणजे दोन हजार तेवीसचा जो काही शासन निर्णय आहे त्याची अंमलबजावणी करण्याच्यासाठी सुद्धा जे काही निकष होते त्या निकषांची तपासणी करायलाही सहा महिने कालावधी त्या ठिकाणी लागलेला होता. हो, आणि म्हणून जे काही निकष आहेत त्या निकषांप्रमाणे तपासणी करणं याच्यासाठीचा जो काही अवधी लागेल तेवढाच अवधी लागणार आहे. आणि ते तपासणी झाले की अ, सभापती महोदय, टप्पा अनुदानाची सुरुवात ही दोन हजारच्या पासूनची आहे आणि म्हणून वेळोवेळी या संदर्भातले जे काही शासन निर्णय निर्गमित केलेले आहेत त्याची पण यादी आहे इकडे. परंतु आपलं सर्वांचं जे उद्दिष्ट आहे की आता जे काही निर्णय झालेला आहे त्या निर्णयाची अंमलबजावणी झाली पाहिजे आणि म्हणून या संदर्भातले जे काही कागदपत्र आहेत, जे काही निकष होते त्याची तपासणी केली जाईल आणि त्याप्रमाणे अंमलबजावणी केली जाईल. त्याच्यामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी जो काही एक पर्याय